हाय फ्रेंड्स, मी किरण क्षीरसागर आणि आजचा बुकशेल्फचा व्हिडिओ आहे लेखक हमीद दलवाई यांनी लिहिलेल्या जमिला जावद आणि इतर कथा या कथासंग्रहाबद्दल. हमीद दलवाई यांची बहुतांश लोकांना परिचित असणारी ओळख म्हणजे ते मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक अशी आहे. दलवाई मुस्लिम समाजात सुधारणा करण्यासाठी आयुष्यभर झटले. त्यांच्या कामातून त्यांची प्रस्थापित मुस्लिम समाजव्यवस्था आणि विचारसरणी यांबाबतची आग्रही भूमिका व विचार सतत व्यक्त झाले. जमिला जावद आणि इतर कथा हे पुस्तक त्यांच्या त्या कामाच्या विचारधारेचा आणि बंडखोरीचा नवा अनुभव देतं. हमीद दलवाई यांच्या लेखनाचा काळ हा 1954 ते 1966 या दरम्यानचा आहे. त्यावेळी त्यांनी वैचारिक लेखनासोबत कथात्मक लेखनही केलं. त्यांनी लिहिलेली इंधन ही कादंबरी किंवा लाट हा कथासंग्रह ही त्या लेखनाची उदाहरणं. जमिला जावद हा कथासंग्रह दोन कारणांसाठी विशेष वाटतो. एक म्हणजे त्या कथा दलवाई यांच्या मृत्यूनंतर 39 वर्षांनी पुस्तकाच्या रूपात प्रसिद्ध झाल्या आहेत. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे दलवाई यांच्या विचार प्रक्रियेची बीजं त्या कथांमध्ये शोधता येतात. दलवाई यांचं आयुष्य पहिली 12 वर्ष लेखन आणि पुढची 12 वर्ष मुस्लिम समाजाच्या प्रबोधनासाठी प्रयत्न आणि संघर्ष असं विभागलेलं दिसतं. त्यांनी सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामाचा विचार ज्या काळामध्ये घडला त्या काळातच दलवाई यांनी या कथा लिहिल्या आहेत. म्हणूनच त्या कथा दलवाईंच्या लेखक आणि सामाजिक कार्यकर्ता अशा दोन रूपातला दुवा म्हणून पाहता येऊ शकतात. हमीद दलवाई यांनी त्या कथांचं लेखन तत्कालीन मासिकं, दिवाळी अंक, विशेषांक अशा वेगवेगळ्या नियतकालिकांमधून केलं होतं. ती नियतकालिकं साहित्य क्षेत्रात नावाजलेली होती. उदाहरणार्थ वसुधा किंवा साधना, मराठवाडा, सत्यकथा किंवा नवयुग. त्या नियतकालिकांमध्ये ज्या कथा प्रसिद्ध झाल्या त्यापैकी निवडक 10 कथा या कथासंग्रहामध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. त्या कथा प्रसिद्ध झाल्या त्यावेळेस यदुनाथ थत्ते हे साधनाचे संपादक होते. मराठवाडाचे संपादक होते अनंतराव भालेराव, सत्यकथेचे श्रीपू भागवत, वसुधाचे विजय तेंडुलकर तर नवयुगचे संपादक आचार्य अत्रे होते. दलवाईंच्या त्या कथांची निवड करणाऱ्या त्या संपादकांच्या नावांवरून दलवाईंचं लेखन कसदार असणार असा अंदाज बांधता येतो. दलवाई यांनी त्या कथांमधून तत्कालीन समाजाचा आणि समाजमनाचा मागोवा घेतला. त्यात मुस्लिम समाज केंद्रस्थानी आहे. त्या काळातला मुस्लिम किंवा एकूणच समाज, लोकांची धर्म, जातपात आणि इतर सामाजिक विषयांकडे पाहण्याची दृष्टी याबद्दलची लेखकाची निरीक्षणं पुस्तकात वाचता येतात. दलवाई त्या लेखनामधून समाजातील जाती परंपरा, धर्म, भेदाभेद, पुढची वर्चस्वाची मानसिकता, प्रेमाला असणारा धार्मिक रंग अशा विविध विषयांना स्पर्श करतात.
त्या कथांमधून दुःख आणि करुणा यांचा उत्तम आविष्कार अनुभवायला मिळतो. त्या आविष्काराला दारिद्र्य, माणसाचा धर्माकडे आणि धर्मातून माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन यांची पार्श्वभूमी लाभली आहे. आणि म्हणूनच दलवाई त्या कथांमधून समाजातील ताणतणाव आणि मानसिक संघर्ष तरलपणे मांडू शकले आहेत. दलवाईंच्या कथा वाचताना एखादा ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा पाहावा अशा रीतीनं ती कथानकं डोळ्यांपुढे उभी राहतात. दलवाई यांनी त्या लेखनातून समाजातील वास्तवावर भाष्य जरूर केलं आहे, मात्र ते संयमी आहे. त्यांच्या लेखनामध्ये उपदेशाचा भाव दिसत नाही, दिसते ती फक्त संवेदनशीलता आणि निरीक्षण शक्ती. त्याचं उदाहरण म्हणून पुस्तकातील 10 रुपयांची नोट ही पहिलीच कथा सांगता येईल. त्या कथेला शहरीकरणाची नांदी झालेल्या काळाची पार्श्वभूमी आहे. कथेतला करीम हा चाकरमानी आहे. तो शहरातल्या स्थित्यंतराच्या बदलाच्या लाटेत अडकला आहे. त्याच्या गावी राहणारा त्याचा जवळचा मित्र श्रीराम हा स्वतःची शेती गमावून बसलाय, पण तरीही त्याची गावाच्या भल्यासाठीची धडपड सुरू आहे. करीम नोकरीसाठी गावातून शहरात गेला, तर श्रीराम हा गावासाठी शहरातली नोकरी सोडून गावी आला. ती दोन पात्र समांतरपणे दोन विचारांचं प्रतिनिधित्व करतात. दारिद्र्यातून सुटका करून घेण्याच्या आशेनं मुंबई जवळ करणारे चाकरमानी, त्यांची तिथली परिस्थिती, त्यांच्या मागे गावी उरलेली त्यांची कुटुंब अशा गोष्टींबद्दलची लेखकाची निरीक्षणं कथेत येतात. कथेतलं हे जे गाव आहे त्यावर निराशेची छाया पसरलेली आहे, पण हमीद दलवाई तरीही कथेच्या शेवटाकडे आशेच्या एका मिणमिणत्या पणतीकडे बोट दाखवतात. दलवाई यांनी ती जी कथा आहे ती त्यांच्या वयाच्या 19व्या वर्षी लिहिली होती. दलवाईंना किती कमी वयात सामाजिक भान आलं होतं ही गोष्ट ती कथा स्पष्ट करते. भोवतालच्या निराशाजनक परिस्थितीत देखील आशा हरवू न देण्याचं जे सूत्र त्या कथेत दिसतं तेच पुढे दलवाईंच्या सामाजिक कृतींमधून व्यक्त झालं. पुस्तकाची शीर्षक कथा जमिला जावद ही नोकरी करणाऱ्या सुशिक्षित एका आधुनिक तरुणीची कथा आहे. तिचे विचार स्वतंत्र आहेत. तिला तिच्यासारख्या स्वतंत्र विचाराच्या मुस्लिम कार्यकर्त्यासोबत नोंदणी पद्धतीनं लग्न करायचंय, पण तिचे वडील त्याला विरोध करतात आणि ती घर सोडून देते. मात्र तिचे वडील कपटनीतीचा वापर करतात आणि त्या तरुणीला त्यांच्यासमोर शरणागती पत्करावी लागते. कथेत एके ठिकाणी जमिला म्हणते, आमच्या लोकांनी शिक्षण घेतलं, फॉरेन टूर्स काढल्या, पण शिक्षणाने येणारे संस्कार त्यांनी अंगीकारले नाहीत. हा एक विचित्र फेनॉमेना आहे. स्वतंत्र विचारांची गळचेपी होताना ओरबडून निघणारं भावविश्व त्या कथेत नेमकेपणानं चित्रित झालं आहे. पुस्तकातली कोल्हा आणि कोकरू ही कथा तिच्या लिखाणातल्या ॲप्रोचसाठी विशेष वाटते. त्या कथेमध्ये एका असहाय्य, दुबळ्या पण रूपगर्विता विधवा स्त्रीला मिळवण्याची आस असलेला एक कोल्हा आहे. तो खोट्या नाठ्या आवया उठवून स्वतःला पूरक अशी परिस्थिती निर्माण करतो आणि त्या सुंदर विधवेशी लग्न करतो. मग तो तिचा उपभोग घेऊन तिला मृत्यूच्या दरीत लोटतो आणि पुन्हा तिच्याच बहिणीवर डोळा ठेवतो. दलवाईंची ती कथा मानवी मनाच्या कावेबाजपणाचा अचूक वेध घेते.
ती कथा उलगडते तृतीय पुरुषी निवेदनातून. कथेत संवाद तुरळक आहेत. लेखकानं घटनांवर भर दिला आहे. खरं तर संवाद आले म्हणजे मनाच्या उलाढाली आल्या, विचार आले. पण दलवाई त्या कथेत कुठल्याच पात्राच्या मनोवस्थेचा वेध घेत नाहीत. उलट जाणीवपूर्वक वाचकाला त्यांपासून दूर ठेवतात. वाचकाला पात्रांच्या मनातली खळबळ स्पष्ट होत नाही आणि त्यांचं सगळ्यांचं वागणं गूढ होऊन जातं. मानवी जीवनात असलेलं ते गूढ दलवाईंनी त्या कथेत चितारण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. कथासंग्रहातील ब्राह्मणांचा देव ही गोष्ट जगण्यातली सहजता आणि मोकळेपणा अधोरेखित करते. ती कथा धर्म आणि देव यांच्या कल्पना किती मोकळ्या असू शकतात याचं उदाहरण सादर करते. दलवाईंच्या कथांमधून धर्म, देव आणि त्याबद्दलच्या समजुती यामध्ये गुरफटून गेलेली माणसं भेटतात. या पुस्तकातल्या धर्म आणि आमच्या घरची गोष्ट या दोन कथांमध्ये अशीच दोन धर्मवेडी कुटुंब आहेत. धर्म या कथेतले खानसाहेब हे काँग्रेसला नावं ठेवणारे, मुस्लिम लीगचं कामकाज पाहणारे, अखिरत, मृत्यूनंतरचं जीवन, कुराण, हदीस अशा अनेक बाबींनी कट्टर मुसलमान आहेत. त्यांनी त्यांच्या 16 वर्षांच्या मुलीला मुंबईत ठेवून 10वीपर्यंतचं शिक्षण दिलं आहे. पुढे खानसाहेबांच्या मुलीचं लग्न ठरतं. लग्नासाठी खानसाहेबांची जोरात तयारी सुरू होते. अचानक त्यांची मुलगी एका हिंदू मुलासह पळून जाते आणि खानसाहेब ढासळतात. मुलीच्या पळून जाण्यानं ते फार दुखावतात. ते हमीद नावाच्या एका पात्राशी बोलताना म्हणतात की माझ्या मुलीनं परतावं म्हणून आता मी पेपरात बातमी देणार आहे. तिच्यासोबत तिचा नवरा आला तरी माझी हरकत नाही. एकदा ती दोघं आली तर मी त्याला मुसलमान व्हायला सांगेन, खुदाचा बंदा करेन, मग तर झालं. त्यांचं मन प्रश्नाचं उत्तर शोधताना देखील धर्माचा आग्रह सोडायला तयार नसतं. माणसाच्या क्षणार्धातल्या प्रतिक्रियांमध्येही म्हणजेच त्याच्या रिफ्लेक्समध्ये देखील धर्म झळकत राहतो. धर्माची मुळं मनात किती खोलवर रुजतात आणि किती गहिरा परिणाम करतात ही गोष्ट त्या कथेमधून प्रकर्षानं जाणवते. त्या कथेच्या शेवटाकडे खानसाहेब धर्मांधळे म्हणून दुष्ट व्यक्ती वाटत नाहीत. उलट त्यांची कीव करावीशी वाटते, कारण आता ते धर्माला नव्हे तर धर्म त्यांना सोडत नाही. खानसाहेबांना मुलीविषयी वाटणारं प्रेम आणि मुलीनं स्वीकारलेलं प्रेम हे दोन्ही हवं आहे. मात्र त्यांनी जोपासलेल्या धर्मांधतेमुळे त्यांना ते सहजपणे स्वीकारताच येत नाही. कथेच्या शेवटी जेव्हा ते हमीदला सांगतात की ती दोघं आली तर मी त्याला मुसलमान व्हायला सांगीन, खुदाचा बंदा करून सोडेन, मग तर झालं. प्रत्यक्षात हे जे मग तर झालं वाक्य आहे ना, हे खानसाहेब हमीदला नाही, स्वतःला उद्देशून म्हणतात. ते धर्मानं इतके पछाडले गेले आहेत की विलक्षण दुःखाच्या परिस्थितीत देखील त्यांना स्वतःची धार्मिक अस्मिता दुखावता येत नाही. धर्माचा अतिरेक झाला की त्याचा पुरस्कार करणारी व्यक्ती देखील त्यात कैद होते. धर्माच्या अनुषंगानं माणसाच्या मनाचा होणारा तो खेळ दलवाईंनी अतिशय मार्मिकपणे त्या कथेतून मांडला आहे. दलवाई त्यांच्या कथांमधून धार्मिक कट्टरपणा माणसाला त्याच्या स्वतःच्याच माणसांपासून दुरावत नेतो या वास्तवाकडे सतत लक्ष वेधतात.
दलवाई यांच्या कथांमधल्या स्त्रिया पिचलेल्या, अन्यायग्रस्त असल्या तरी त्यांच्या ठाई एक विशेष जाणवतो. त्या स्त्रिया आपापल्या परिघामध्ये प्राप्त परिस्थितीवर विचार करू पाहतात. त्या स्वतःपुरत्या, स्वतःच्या आयुष्यापुरत्या झगडताना, उभ्या राहताना दिसतात. त्यांची स्वतःचं जीवन अधिक सुकर करण्याची धडपड, पुढचा विचार करण्याची वृत्ती दिसते. आणि म्हणूनच दलवाईंच्या कथेतल्या स्त्री पात्रांना बंड किंवा पुढाकार यांची छटा आहे. हमीद दलवाई यांचा हा कथासंग्रह प्रसिद्ध होण्यासाठी साधना मासिकानं प्रकाशित केलेला पुनर्भेट हमीद दलवाईंची हा विशेषांक कारणीभूत ठरला. त्या विशेषांकाच्या तयारीसाठी साधनाचे संपादक विनोद शिरसाट हमीद दलवाई यांचं अप्रकाशित लेखन वाचत होते. विशेषांकासाठी निवडलेले दलवाई यांचे लेख आणि कथा यातून दलवाईंच्या कथाकार आणि लेखक विचारवंत अशा भूमिका स्पष्ट होत होत्या. ते काम करताना शिरसाट यांच्या मनात त्या कथांचा आणि लेखांचा संग्रह होणं आवश्यक आहे ही गोष्ट घर करून राहिली. दलवाईंची प्रसिद्ध झालेली शेवटची कथा 1966 सालातली होती. त्यानंतर तब्बल 50 वर्ष त्याकडे कुणीही पाहिलं नव्हतं. किमान पुन्हा ते साहित्य दुर्लक्षित राहू नये म्हणून त्या कथांचा संग्रह प्रकाशित करण्याचं साधना प्रकाशनानं मनावर घेतलं आणि दलवाईंच्या अप्रकाशित कथांच्या निवडीतून जमिला जावद आणि इतर कथा हे पुस्तक आकाराला आलं. दलवाई यांच्या लाट या कथासंग्रहाला यदुनाथ थत्ते यांनी प्रस्तावना लिहिली होती. त्याच प्रस्तावनेतून 100 शब्दांचा एक तुकडा जमिला जावद या कथासंग्रहात प्रस्तावना रूपात समाविष्ट करण्यात आला आहे. त्या प्रस्तावनेतले जे विचार लाट या कथासंग्रहाला चपखल ठरले तितकेच ते याही संग्रहाला ठरले आहेत. पण तरीही या पुस्तकासाठी नव्यानं प्रस्तावना लिहिणं जाणं आवश्यक होतं. जर कुणी दलवाई व त्यांच्या कथा या दोन्हींचं महत्त्व विशद करून सांगितलं असतं तर नव्या पिढीच्या वाचकांना या कथांचा आनंद घेणं अधिक सोपं झालं असतं. हाय, मी किरण क्षीरसागर आणि बुकशेल्फने सादर केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आम्हाला प्रतिक्रिया लिहा, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनाच्या शेजारी एक छोटी घंटी आहे, ती जरूर क्लिक करा. त्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला सतत मिळत राहतील. Stay tuned. Thank you.